बाळा, आज तुझ्या मनात जे सुरू आहे ते मला माहीत आहे. पैशांची चिंता मनातून जात नाहीये ना? कर्ज वाढत चाललंय, कमावलेला पैसा हातात टिकत नाही, उत्पन्नाचे मार्ग सुचत नाहीत, कधी तर नियमित उत्पन्नच नाही आणि मनात एकच प्रश्न, आता पुढे कसं होणार? सगळ्या गोष्टींचं सोंग करता येतं, पण पैशाचं सोंग काही करता येत नाही. ह्या कलियुगात पैशालाच फार महत्त्व आले आहे आणि प्रपंच म्हटलं की धनाची गरज तर लागणारच. पण बाळा, तू एकटा नाहीस. आज अनेक लोक ह्याच अवस्थेत आहेत. बाहेरून शांत दिसतात, पण आतून याच विचारांमध्ये अडकलेले आहेत. पण तू चिंता करू नकोस. मी तुला ह्यातून बाहेर पडण्यासाठीच मार्ग दाखवायला आलोय. तुझ्या आयुष्यात मार्ग बंद झालेले नाहीत, ते फक्त स्थैर्याची वाट पाहत आहेत. आता नीट लक्ष दे. विष्णू म्हणजे स्थैर्य, लक्ष्मी म्हणजे प्रवाह.
अरे, श्रीहरी विष्णूंच्या पायांजवळच तर लक्ष्मी असते.
जेव्हा विष्णू स्थिर असतो तेव्हा लक्ष्मी आपोआप स्थिर होते आणि जेव्हा विष्णू दुर्बल पडतो तेव्हा लक्ष्मी येते, पण हातात राहत नाही. हे ऐकताना तुला स्वतःचं आयुष्य आठवतंय ना? मेहनत आहे पण समाधान नाही. कारण प्रश्न पैशाचा नाही, प्रश्न स्थैर्याचा आहे आणि स्थैर्य पुन्हा जागं करता येतं. आता मी तुला एक पवित्र, शांत आणि प्रभावी उपाय सांगतो. हा उपाय दाखवायचा नाही, घोषणा करायची नाही, मनापासून करायचा आहे. गुरुवारपासून हा उपाय सुरू कर. सकाळी सहा ते आठ या वेळेत आंघोळ करून स्वच्छ मनाने देवघरात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा फोटो किंवा छोटी प्रिंटआउट ठेव. त्यांच्यासमोर गाईच्या तुपाचा एक दिवा लाव. हा दिवा फक्त देवासाठी नाही, तर हा दिवा तुझ्या आयुष्यात स्थैर्य जागं करण्यासाठी आहे. दिव्याच्या बाजूला दोन तांबूल म्हणजेच पानाचे विडे, प्रसाद आणि एक छोटा पाण्याचा पेला ठेव. हे तांबूल म्हणजे पूर्णत्वाचं प्रतीक आहे. जसं जेवण झाल्यावर त्याचं पूर्णत्व म्हणून दिला जातो किंवा खाल्ला जातो, तसंच तुझ्या कार्याच्या पूर्णत्वासाठी. आता शांत बस आणि श्री गणेशाय नमः म्हणून विष्णू सहस्त्रनाम एकदा पूर्ण म्हण
किंवा ऐक.
पण पूर्ण लक्ष देऊन ऐक. हे शब्द तुझ्या आयुष्यात विष्णूचं तत्व स्थिर करत जातात. सहस्त्रनाम झाल्यावर हळू आवाजात म्हण, ओम श्रीं महालक्ष्म्यै नमः, ओम श्रीं महालक्ष्म्यै नमः, ओम श्रीं महालक्ष्म्यै नमः असं तीन वेळा.
आणि लगेच त्या पेल्यातल्या पाण्यावर फुंकर घाल आणि देवाला मनोभावे आपली व्यथा सांगून प्रार्थना कर आणि ते पेल्यातलं सगळं पाणी तू स्वतः पी. हा उपाय सलग बेचाळीस दिवस कर. बेचाळीसाव्या दिवशी ते दोन तांबूल कुटून आणि तो प्रसाद स्वतः घे आणि उरलेला घरच्यांना वाट. बाळा, आता नीट ऐक. हा उपाय केलास तर तुझे मार्ग योग्य क्रमाने, योग्य पद्धतीने उघडत जातील. कामात अडलेली गोष्ट हलायला लागेल. उत्पन्नाचे नवे मार्ग दिसू लागतील आणि मनावरचा ताण हलका होईल. कारण जेव्हा विष्णू स्थिर होतो तेव्हा लक्ष्मी आपोआप स्थिर होते. आता क्षणभर डोळे बंद कर. हळूच खोल श्वास घे आणि हळूच सोड. आणि मी जे सांगतोय ते सलग बेचाळीस दिवस ह्या उपायाबरोबर ऐक. माझ्या आयुष्यात स्थैर्य निर्माण होत आहे. माझ्या मेहनतीचं योग्य फळ मला मिळत आहे. योग्य मार्गांनी माझ्याकडे पैसा येत आहे. आलेला पैसा पुरून उरत आहे. माझं मन शांत झालं आहे. स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ हजर तूर्त, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. तू हा उपाय कर, बाकी सर्व माझ्यावर सोपव. उद्या रात्री नऊ वाजता पुन्हा भेटू. तुम्हाला जर हा उपाय आवडला असेल तर अशाच उपायांसाठी
आणि अशाच मनाला शांत करणाऱ्या आणि बळ देणाऱ्या संदेशासाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.